मंडळी, दोन जोडी कपडे, तुटलेली चप्पल आणि खिशात फक्त स्वप्न घेऊन बिग बॉसमध्ये गेलेल्या सूरज चव्हाणचं नशीब एका रात्रीत चमकलं का? तर नाही. सूरजचा संघर्ष खूप मोठा आहे.
कसं आहे ना, आई बाप गेल्यावर कळतं. आई बाप असलं तर जीवन आहे, नाही तर काहीच नाही. नाही तर कोण कोणाला इसलत नाही. मी कसं हालत काढलं तुम्हाला माहिती. निवड नारळ खाऊन जगलेला माणूस आहे. फाटकी कपडे, नाव लोक ठेवायचे, काही बोलायचे, पण आई मरे मातांनी लय मोठी संधी दिली, त्या संधीचं सोनं करणार.
त्याचे व्हिडिओ बघून लोकांनी त्याला नावं ठेवली, शिव्या दिल्या, त्याची टिंगल उडवली, त्याला येड्यात काढलं. लहानपणी आई वडील सोडून गेले. घरात 18 विश्व दारिद्र्य होतं, घालायला नीट कपडे नाही. लोकांनी त्याच्या दिसण्यावरून घाण कमेंट्स केल्या, त्याला ट्रोल केलं गेलं. एवढ्या सर्व गोष्टी त्याच्या विरोधात घडत होत्या, तरीही सूरज तुटला नाही. लोकांनी त्याला बदलायचा प्रयत्न केला, पण त्याने स्वतःला बदललं नाही, तर उलट लोकांना त्याच्याबद्दल विचार बदलायला भाग पाडलं. छोट्याशा पत्र्याच्या घरात पाहिलेलं स्वप्न ते बिग बॉसमध्ये एंट्री आणि आज आलिशान घराचा मालक आहे. गुलीगत धोका म्हणत फेमस झालेल्या सूरज चव्हाणच्या आयुष्याचा प्रवास इतका सोपा नव्हता. सूरजची ही कहाणी तुमच्या आणि माझ्यासारख्या प्रत्येकासाठी एक रिअल मोटिवेशनपेक्षा कमी नाही. तर चला बघूया व्हिडिओमध्ये सूरज चव्हाणच्या संघर्षाची कहाणी. तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी कैलास आणि तुम्ही बघताय Namaste Maharashtra. मंडळी, कोणाचं नशीब कधी पलटेल काहीच सांगता येत नाही, पण त्यासाठी जिद्द हवी, आत्मविश्वास हवा, तसेच लोक काय म्हणतील हा विचार बाजूला ठेवण्याची हिंमत हवी. एक वाक्य जे सूरजवर परफेक्ट लागू होतं, आयुष्य खूप सुंदर आहे, जगता आलं पाहिजे. कोण काय म्हणतं याकडे दुर्लक्ष करता आलं पाहिजे. असाच काही bigg Boss winner Suraj चव्हाणच्या आयुष्याचा प्रवास राहिला.
आमची हालत अशी होती, शिरे टुकलं असतात ना, त्याचं पापड खायचो आम्ही, तेलात मिठात एक रुपया नव्हता आमच्याकडे खर्चायला. आपल्याला वाईट वाटतच ना, मग आम्ही कोणाचे कपडे घालायचो, कोणी दिलेली फाटकी, तेव्हा लय हाल काढलं. तर पोरी आपल्या आयुष्यात लय येतात, पण महत्वाचं करिअर आहे.
कधी काळी पत्र्याच्या घरात राहणारा, पोटाची भूक भागवण्यासाठी चांगलं अन्न नशिबात नसणारा सूरज चव्हाण आज आलिशान लाईफ जगत आहे. बिग बॉसच्या घरात असताना चांगल्या घराचे स्वप्न पाहणाऱ्या सूरज चव्हाणने आज आलिशान घर बांधले. पण एक काळ असा होता जेव्हा सूरज चव्हाणकडे घालायला चांगले कपडे देखील नव्हते. बिग बॉसच्या घरात प्रवेश करताना सूरजने दोन जोडी कपडे आणि तुटलेल्या चपलेसोबत प्रवेश केला. सूरजची परिस्थिती अत्यंत बेताची होती, पण आज परिस्थिती पूर्णपणे बदलली आहे. बारामतीच्या मोंडवे गावात जन्मलेल्या सूरजने लहानपणापासूनच आयुष्यात एकापेक्षा एक कठीण परीक्षा दिल्या. आई वडिलांना गमावणं म्हणजे त्याच्यासाठी आयुष्यातील सर्वात मोठा धक्का होता आणि तेही लहान वयात.
पाच बहिणींचा एकटा भाऊ, घरात कमावणारं कोणी नाही. ही जबाबदारी एका लहान मुलावर आली आणि त्याच क्षणापासून सूरजच्या आयुष्याचा संघर्ष सुरू झाला. घर चालवण्यासाठी मजुरी करत होता. दिवस चांगला गेला तर मिळणार 300-400 रुपये आणि वाईट दिवस आला तर रिकाम्या हाताने घरी परत येणार. पण या संघर्षात सुद्धा त्याने स्वतःमधले एक टॅलेंट ओळखलं, लोकांना हसवण्याचं, इन्स्पायर करण्याचं. आणि इथूनच सुरुवात झाली त्याच्या सोशल मीडिया प्रवासाची. अगोदर टिकटॉक आणि नंतर इंस्टाग्रामवरून त्याचे व्हिडिओ तुफान व्हायरल झाले. सुरुवातीला लोकांनी त्याची मजाक उडवली, त्याला येड्यात काढलं, पण त्यांच्याकडे दुर्लक्ष करून सूरज पुढे चालत राहिला. आणि मग एक दिवस येतो जेव्हा सूरजच्या घरी bigg Boss Marathi season 5 साठी बोलावणं येतं. तो दिवस सूरजच्या आयुष्यातला सर्वात मोठा टर्निंग पॉइंट होता. तो दिवस म्हणजे लोकांनी नाव ठेवल्याचं उत्तर होता. तो दिवस उपाशीपोटी झोपलेल्या कित्येक अंधाऱ्या रात्रीचा साक्ष होता. तो दिवस आयुष्याने घेतलेल्या कठीण परीक्षेचा निकाल होता. Bigg Boss Marathi season 5चा दरवाजा उघडताना दोन जोडी कपडे आणि तुटलेली चप्पल हे दृश्य जेव्हा टीव्हीवर दिसले तेव्हा डिझायनर सोमय्या पठाणने आपल्या इच्छेने त्याला कपडे पाठवले आणि त्याबद्दल सूरजला काहीच माहीत नव्हतं. बिग बॉसच्या घरातील प्रवास देखील त्याच्यासाठी सोपा नव्हता, कारण त्या घरात सर्वच कंटेस्टंटच्या तुलनेत सूरज गरीब आणि सिंपल होता.
त्याला असं बघून मला कसं तरी वाटतं.
म्हणजे एरवी बिचारा पण तेच काम करत असेल बाहेर. तो काल मला म्हणला, दादा मला लय वाईट वाटतं, मी वर झोपतो, तुम्ही खाली झोपताय.
भले त्याला गेम नाही कळला, पण त्याला माणसं कळली.
त्याला कुठलेच डावपेच किंवा अनुभव नव्हता. लोकांना वाटलं तो पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात बाहेर काढण्यात येईल. बिग बॉसमध्ये असताना फॅन पेज असणं खूप महत्वाचं असतं. सूरजकडे मोठं नाव नाही, ब्रँड नाही, फॅन क्लब नाही, पण त्याच्याकडे एक गोष्ट होती, ती म्हणजे प्रामाणिकपणा. बिग बॉसच्या घरात त्याची भाबडी वागणूक, लहान छोट्या गोष्टींमध्ये आनंद मानून घेणं, गैरसमज झाल्यावर शांत बसून निर्णय घेणं, हे सगळं प्रेक्षकांना खूप आवडलं. प्रत्येक आठवड्यात सूरजला नॉमिनेशनचा सामना करावा लागला, पण तो कायम सुरक्षित राहिला.
त्याला आणलं नाही तुला अजून सांगतो.
तू हात पाय असं का मारतो?
आणि जेव्हा शोचा अंतिम टप्पा येतो तेव्हा फिनालेची रात्र, स्टेजवर लाईट्स, प्रेक्षकांचा गजर आणि ते दोन शब्द,
Suraj Chavan.
Bigg Boss Marathi season 5 winner Suraj Chavan. त्याने जिंकले 14.6 लाख, EV bike, दागिन्यांचे व्हाउचर आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे महाराष्ट्राचं प्रेम. तो क्षण फक्त त्याच्यासाठी नव्हता, तो क्षण होता त्याच्या बहिणींसाठी, त्याच्या गावासाठी. आणि त्याने यावेळी फक्त अभिजित सावंतला हरवले नाही, त्याने त्या प्रत्येक व्यक्तीला हरवले ज्यांनी त्याच्यावर प्रश्न उपस्थित केले.
त्यांनी त्या प्रत्येकाचे तोंड बंद केले जे त्याच्यावर हसले. त्याने त्या परिस्थितीला हरवले जी लहान वयात त्याच्या आयुष्यात संघर्षाच्या रूपात उभी होती. सूरजने सिद्ध करून दिलं, जन्म गरिबीत होणं ही तुमची चूक नाही, पण गरिबीत मरून जाणं ही मात्र तुमचीच चूक असते. संघर्षात अडकलेल्या प्रत्येक व्यक्तीसाठी सूरजचा प्रवास हा एक मोटिवेशन आहे. सूरज चव्हाण एक इन्स्पायरेशन आहे त्या प्रत्येक व्यक्तीसाठी जो संघर्षात अडकलाय आणि त्याला वाटते की माझ्याने होईल की नाही. सूरजची कहाणी सांगते, होणार, नक्की होणार. तू फक्त लढत राहा, परिस्थितीशी दोन हात करत राहा. मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत एका नवीन कहाणीसोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र.